नगरमधील एका डेंटिस्ट महिला डॉक्टरने सासरच्या लोकांविरुद्ध सातारा जिल्ह्यातील वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. नगर शहरात हा गुन्हा घडल्याने तोफखाना पोलीस ठाण्याकडे तपासासाठी वर्ग करण्यात आला असून त्या डॉक्टर महिलेचा पती रोहित सुद्रिक यांच्यासह सासू सासरे यांच्या विरोधात शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रास देण्याचा तसेच जातीवाचक अपमान केल्याचे आरोप ठेवण्यात आला आहे. ती डॉक्टर महिला सध्या आपल्या माहेरी राहत आहे. 2012 मध्ये त्या डॉक्टर महिलेचा प्रेमविवाह झालेला असून त्यावेळेस सासर त्यांनी कोणतीही हुंड्याची मागणी केली नव्हती. मात्र काही दिवसानंतर डॉक्टर महिलेच्या पतीसाठी क्लिनिक उघडण्यासाठी आणि चार चाकी वाहन घेण्यासाठी माहेरवरून 2.25 लाख रुपये आणण्यास भाग पाडल्याची डॉक्टर पत्नीचे म्हणणे आहे. तर 2019 मध्ये अमेरिकेत पुढील शिक्षणासाठी 22 लाख रुपयांची मागणी करत ती रक्कमही डॉक्टर पत्नीने आपल्या आई व भावाकडून उभी करून दिली होती, असे फिर्यादीत म्हटले आहे.